Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल सुकापूरचे सामाजिक कार्यकर्ते तथा पीडी इंजिनिअरिंगचे मालक मनोज भामरे यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार दिनांक 23 मार्च रोजी सकाळपासून विविध सामाजिक कार्यक्रम करण्यात आले. तसेच सायंकाळी पनवेल येथील सर्व मित्रमंडळींनी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी खुशी एंटरप्राइजेसचे मालक अजय अमरनाथ दुबे यांनी मनोज भामरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी करण प्रताप सिंग, आकाश पाटील, फैजानभाई, संदीपभाई, हुकुम मिश्रा आदी मित्रमंडळी उपस्थित होते. या सगळ्यांनी उपस्थित राहून मनोज भामरे यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, PD इंजिनिअरिंगचे प्रोप्रायटर श्री मनोज भामरे साहेब, आज त्यांचा वाढदिवस सर्व मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच खूप सामाजिक कार्य केलेले गेले आणि आज संध्याकाळी केक कापून सर्व मित्रमंडळींनी त्यांचा वाढदिवस साजरा केला. मी अजय अमरनाथ दुबे, proprietor, Khushi modular kitchen and interior work, Sukapur, माझ्याकडून त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.